नमस्कार मंडळी, मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागात आज आपण बघणार आहोत. नेत्रा आनंदीला म्हणत असते की तुम्हाला तुमच्या पहिल्या नवऱ्याच्या पाठीवर डाग आहे ही गोष्टसुद्धा आठवते, याचा अर्थ तुम्ही तुमच्या पहिल्या नवऱ्याला अजून विसरला नाही आहेत आणि तुम्ही सार्थक सरांना अजून नवरा म्हणून स्वीकारलं सुद्धा नाही आहे. खरं तर सार्थक सरांवर तुमचं प्रेमच नाही आहे असं जेव्हा नेत्रा म्हणते तेव्हा आनंदीला खूप राग येतो आणि आनंदी नेत्राला सुनावते. आनंदी नेत्राला म्हणत असते, मला माझ्या आधीच्या नवऱ्याच्या पाठीवरचा डाग आठवतो, यात काय चुकीचं आहे? आणि मला तो डाग आठवू शकतो आणि मला तर हे माहीतच असायला पाहिजे ना, त्या माणसासोबत मी कितीतरी क्षण घालवलेत, परंतु त्या माणसाने फक्त मला दुःख दिलंय. आणि हो, आठवतोय मला त्या माणसाच्या पाठीवरचा डाग, कारण तो माणूस कायम माझ्याकडनं पाठ करूनच झोपायचा. आता जेव्हा नवरा बायकोकडे पाठ करून झोपतो याचा अर्थ नक्की काय होतं तुम्हाला मी वेगळा सांगायला नकोय नेत्रा मॅडम. आनंदी नेत्राला चांगलंच सुनावते आणि वरून हे देखील सांगते की राहिला प्रश्न सार्थक सरांचा. सार्थक सरांनी मला प्रेम करायला शिकवलंय. खरं तर त्या अंशुमनसोबत माझा प्रत्येक दिवस हा फक्त दुःखात गेलाय. त्याने प्रत्येक वेळी मला फक्त दुःख देण्याचा प्रयत्न केलाय, परंतु सार्थक सरांनी त्यांना जेव्हा शक्य होईल तेव्हा त्यांनी मला फक्त प्रेम आणि प्रेमच दिलंय. या व्यतिरिक्त त्यांनी माझ्याशी कुठलंही गैरवर्तन केलं नाही. आणि खरं तर प्रेम काय असतं ना हे मीच त्यांच्याकडनं शिकले. सार्थक सरांनी मला प्रेम करायला शिकवलंय आणि मी खूप लकी आहे की सार्थक सर माझ्या आयुष्यात आहे आणि सार्थक सरांची मी बायको आहे म्हणून. आनंदीचं हे बोलणं ऐकून सार्थकला खूप छान वाटतं, सोबत सुद्धा खूप आनंदी असते. जज साहेब सांगतात की डेड बॉडीची पुन्हा एकदा चेकअप करा आणि त्याच्या पाठीवर कुठला लाल रंगाचा डाग आहे की नाही हे बघा. पोलिसांनी त्यांचं काम सुरू केलेलं असतं. त्यानंतर एक तासाचा मध्ये ब्रेक असतो. पोलीस त्यांचं त्यांचं काम करत असतात. जेव्हा ते डेड बॉडी बघतात तर डेड बॉडीच्या पाठीवर असा कुठलाही डाग नसतो. सुट्टीमध्ये वकील म्हणत असतात की आनंदी, नेत्रा मॅडम आता गप्प बसतील असं मला तर वाटत नाही. त्या काही ना काहीतरी पॉईंट तर नक्कीच उचलणार आहेत. आपल्याकडे असा काहीतरी भक्कम पुरावा पाहिजे की जे हे सिद्ध करेल की अंशुमनच्या पाठीवर लाल रंगाचा डाग होता म्हणून. आनंदी म्हणते की पुरावा आहे आपल्याकडं, मला ही गोष्ट आधी का नाही सुचली आणि पुरावा आहे, मी लगेच माझ्या अण्णांना कॉल करते असं म्हणून आनंदी लगेचच अण्णांना कॉल करते आणि अण्णांना एक फाईल घेऊन यायला सांगते. परंतु आनंदीच्या हाती पुरावे लागले ही गोष्ट नेमकं केदारने ऐकलेली असते. केदार ही गोष्ट जाऊन नेत्राला आणि रेश्माला सांगतो. तर रेश्मा घाबरते आणि म्हणत असते की आनंदीच्या बाबांकडे नक्की काय पुरावा असेल आणि सार्थक अजिबात सुटायला नकोय, आपल्याला काहीतरी केलं पाहिजे असं म्हणून रेश्मा केदारला सांगते की केदार, काहीही करून आनंदीचे बाबा इथपर्यंत पोहोचणार नाही याची काळजी तू घ्यायची आहे. केदार म्हणतो की ठीक आहे. केदार त्याच्या दोन माणसांना आता कामाला लावतो.
अण्णा हे फाईल घेऊन येत असतात. अण्णा रिक्षातून येत असतात. त्याचवेळी रिक्षाच्या समोर कोणीतरी झाडं टाकलेली असतात आणि दगडंसुद्धा टाकलेली असतात. तर रिक्षावाला रिक्षा थांबवतो आणि म्हणतो की हा रस्ता बंद का केलाय? जेव्हा अण्णा खाली उतरतात तेव्हा अचानक दोन गुंड येतात आणि अण्णांवर हल्ला करतात. अण्णांच्या हातात असलेली फाईल ते खेचत असतात. अण्णा स्वतः मार खातात परंतु फाईल मात्र देत नाही. त्याचवेळी मनोज तिथे आलेला असतो आणि अण्णांना मारताना जेव्हा मनोज बघतो तेव्हा मनोजला प्रचंड राग येतो आणि मग मनोज आता त्या गुंडांच्या मागे लागतो. मनोज अण्णांना सांगतो की अण्णा तुम्ही एक काम करा, तुम्ही लवकरात लवकर कोर्टात पोहोचण्याचा प्रयत्न करा, ह्या गुंडांशी मी लढतो असं म्हणून आता अण्णा एका बाईकवाल्यासोबत आता कोर्टामध्ये जात असतात. तोपर्यंत मनोजने त्या गुंडांची चांगलीच धुलाई केलेली असते. त्यानंतर कोर्ट पुन्हा भरलेलं असतं. नेत्रा जज साहेबांना म्हणत असते, साहेब मान्य आहे मला की आनंदीने सांगितलं अंशुमनच्या पाठीवर डाव्या बाजूला एक डाग होता, परंतु फक्त आनंदी सांगते हे आपण कशावरनं सत्य मानायचं आणि आनंदीने सांगितलेली गोष्ट ही खरी आहे हे कशावरनं? कदाचित सार्थकला सोडवण्यासाठी आनंदीने केलेला पण असेल किंवा आनंदी खोटंसुद्धा बोलत असेल. त्यामुळे जज साहेब आपण ह्या गोष्टीवर विश्वास नाही ठेवू शकत. आनंदी म्हणत असते की नाही जज साहेब, माझे अण्णा पुरावा घेऊन येत आहे आणि तो पुरावा जेव्हा कोर्टासमोर सादर होईल ना तेव्हा तुम्ही सार्थक सरांची नक्कीच सुटका कराल. नेत्रा म्हणत असते की ऑलरेडी खूप टाईम वेस्ट झालाय कोर्टाचा, त्यामुळे अजून आपण जास्त वाट नाही बघू शकत. तितक्यातच अण्णा तिथे आलेले असतात. अण्णांचे कपडे फाटलेले असतात आणि अण्णा फाईल घेऊन तिथे पोहोचलेले असतात. आनंदी म्हणत असते की अहो अण्णा तुम्हाला काय झालं? तेव्हा अण्णा सांगतात की मी जेव्हा कोर्टामध्ये येत होतो तेव्हा काही गुंडांनी माझ्यावर हल्ला केला. वकील म्हणतात की बघितलं ना की कोणाला तरी माहीत होतं की हे पुरावे घेऊन येत आहे आणि पुरावे नष्ट करण्यासाठीच यांच्यावर हल्ला केला गेलाय. तर जज साहेब म्हणतात की काय पुरावे आणलेत तुम्ही? आनंदी ते पुरावे आता कोर्टासमोर सादर करते आणि सर्वांना सांगते की अंशुमन हा खूप वाईट माणूस होता, परंतु त्याने एक गोष्ट मात्र चांगली केली होती की ती म्हणजे त्याचा इन्शुरन्स काढला होता आणि इन्शुरन्स काढताना आपल्याला आपल्या बॉडीची सगळी माहिती द्यावी लागते. त्यामुळे या फाईलमध्ये त्याची नोंद केलेली आहे की अंशुमनच्या पाठीवर डाव्या बाजूला एक लाल रंगाचा डाग होता. आता ती फाईल आनंदीने कोर्टात सादर केलेली असते आणि जज साहेब जेव्हा बघतात तेव्हा जज साहेबांना समजलेलं असतं की ही जी डेड बॉडी आहे ती अंशुमनची नाहीच आहे. आणि मग आता जज साहेब कसलाही विचार न करता सार्थकची गुन्ह्यातून सुटका करतात आणि सांगतात की सार्थक राज्याध्यक्ष यांच्याकडे अंशुमनला मारण्याचं कारण होतं, परंतु ही डेड बॉडी जर अंशुमनची नाही आहे तर सार्थक सरांची यातून पूर्णपणे सुटका होतीये. सार्थकची गुन्ह्यातून पूर्णपणे सुटका झालेली असते, त्यामुळे आनंदीला आणि सुधाला फार आनंद होतो, परंतु रेश्मा मात्र चांगलीच तोंडावर पडलेली असते.
सुधा सार्थकला भेटते, त्यानंतर आनंदीसुद्धा सार्थकला मिठी मारते. सर्वजण खूपच खुश असतात. सर्वजण जेव्हा बाहेर येतात तेव्हा अण्णा म्हणत असतात की सार्थक सर तुम्ही सुटलात, मला खूप आनंद झाला. सार्थक म्हणत असतो की अहो खरं तर तुमच्यामुळे हे शक्यच नसतं, तुम्ही जर आज वेळेवर फाईल घेऊन आला नसता तर आज मी सुटलोच नसतो. आनंदी म्हणते की मी एकदा दादाला कॉल करून सांगते. आनंदी लगेचच मनोजला कॉल करते आणि मनोजला सांगते की दादा तू बरा आहेस ना, आणि सार्थक सर ह्या केसमधून सुटले. ही गोष्ट ऐकल्यावर मनोजला सुद्धा खूप आनंद होतो. मनोज म्हणत असतो की तू आनंदी आहेस ना आनंदी, तर मी सुद्धा आनंदी आहे. शेवटी अगं कधी कधी चिडत असलो तर भाऊच आहे ना तुझा, समजून घेत जा जरा. आनंदी म्हणते की हो दादा. आनंदी आता फोन ठेवून देते. तर इकडे वृंदा म्हणत असते की भाऊजी अहो तुम्हाला सांगितलं ना ती आनंदी काही सार्थकला सोडवणार नाही आणि मला माहिती आहे आपला सार्थक जेलमध्येच राहणार आहे. अरविंद म्हणत असतो की नाही नाही असं कधी होणार नाही, सार्थकला आनंदी नक्कीच घरी घेऊन येणार. तितक्यातच गाडीचा हॉर्न वाजतो. सार्थक आणि आनंदी तिथे आलेले असतात. हे बघून वृंदाला आणि शलाकाला मात्र फार राग येतो. तर मित्रांनो आजचा हा भाग इथेच संपतो. पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे. सार्थक आनंदीला म्हणत असतो की आनंदी तुमच्यामुळे मी या सगळ्यातून बाहेर पडलोय, परंतु हे प्रकरण अजून संपलं नाहीये. तो अंशुमन कसा आहे हे तुम्हाला चांगलंच माहिती आहे आणि जोपर्यंत तो पकडला जात नाही तोपर्यंत आपण शांतही बसू शकत नाही. आणि मला असं वाटतंय की तो कदाचित पुन्हा एकदा आपल्यावर हल्ला करेल, म्हणून आपल्याला त्याला शोधून काढावं लागेल. आनंदी म्हणत असते की सर पण हे सगळं आपल्याला कसं काय जमेल? सार्थक म्हणतो की आनंदी कसंही करून आपल्याला हे जमवावंच लागेल. जोपर्यंत अंशुमनला पोलीस ताब्यात घेत नाही तोपर्यंत हे प्रकरण संपणार नाही. तर मित्रांनो असेच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो असेच मन धागा धागा जोडते नवा या मालिकेचे डेली अपडेट बघण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.